नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू शकतात कालच्या बालूमामा केसरी मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरलेला बजरंग नंदी, त्याची आपण मुलाखत घ्यायला शेलू गावामध्ये आलेलो आहे. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या.
नमस्कार, माझं नाव विश्वास बारकू मसने. हे आमचे सर्व भाऊ आहेत. आमचा SKM group हा सगळे सगळे पोरं व्यवस्थित उभे आहेत इथे. म्हणजे बैलाला तुम्ही आलेत विजिट घ्यायला, सगळी पोरं एकत्र आलेत, जमलेत.
तुमच्या हा नंदी कुणाच्या नावाने तुमची शर्यत पलते, कसं काय?
हा बैल आमच्या बाबांच्या नावाने पळतो. SKM group म्हणजे सुरेश कृष्णा मसने यांच्या नावाने बोलतो. आणि हा बैल आमच्या नावाने का बाबांच्या नावाने आमचा जुना नाद आहे. जुना नाद म्हणजे आजोबा पंजोबापासून नाद आहे. पण आम्ही हा 2016ला नाद बंद केला होता. तर आम्ही एका वर्षात 27 लाख रुपये घालवले होते. आम्हाला बैल लागला नव्हता. हप्त्याला पण 4 दिवसाला बैल नवीन यायचा, पण आम्हाला बैल लागला नव्हता. सगळ्या भागातून बैल आणला. संभाजीनगर भागातून आणला, जालना भागातून आणला, सातारा भागातून आणला. प्रत्येक भागात आम्ही भाडाचाच फक्त आमचा 27 लाख रुपये भाडा भरला आम्ही. पण एक बैल आम्हाला कधी लागला नाही.
बाबांच्या
त्याच्यानंतर हा बैल आम्हाला घरच्या गाईने बैल आम्हाला चांगला दिला.
एक बाबांच्या वेळेची एखादी आठवण सांगायची झाली तर?
बाबांच्या वेळेस आमच्या चिंट्या होता, राजा होता. माझ्या नजरेत तरी आता इथं 2016-17च्या टायमाला सर्जा, चिंट्या आणि राजा 3 बैलं होती. ना अशी चिकर बैल आम्ही बाहेरून आणली, पण आम्हाला एक पण बैल लागला नाही. आमची शरद त्या टायमाला आम्हाला गुलालच नव्हता बोला. वर्षभर आम्हाला गुलाल नव्हता, पण आमच्या घरच्या बैलांनी आम्हाला गुलाल जाईल त्या ठिकाणी दिला. कधी आम्हाला नाराज नाही केला. बिनजोडला असो, 3 फेऱ्याला असो, जाईल त्या ठिकाणी आम्हाला गुलाल देतो बैल.
दादा, याच्या आपण फायनलच्या आता कालचा फायनलचा गुलाल प्राप्त केला यांनी, त्या मैदानाविषयी काय सांगाल आणि कसं किस्सा झाला एखादा वगैरे?
कालचा बालूमामा केसरीला आम्ही गेलो होतो. तिथं पेडगाव फाटीवर मैदान होता. पहिले गटाला पळाला 23 नंबरला पळाला बैल. 23 नंबरला दोनच गाड्या पळाला. 6 नंबर फाटीवर एक गाडी पळाली आणि 5 नंबरला आपली गाडी पळाली. त्याच्यानंतर सेमीला चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, म्हणजे टॉपच्या गाड्या होत्या. त्याच्यात पण आपली गाडी ते एक फरकाने लागली, चांगल्या फरकाने लागली ना. फायनलला एकदम चांगलीच लढत झाली.
तुम्ही जसं पडले का तिथं थोडासा पाऊस पडला पण मैदान लवकर सुकला तर मागे पुढे.
पाऊस तिथं कसा एकदम नॉर्मल पाऊस आला, एक 10 मिनटं पाऊस पडला, पण मैदान लगेच सुकला. आणि फाटीच अशी उताराची फाटी, पाणी राहत नाही फाटीवर ना.
पहिऱ्याचं नियोजन तुमचं पहिलेच झालं आहे कसं काय?
पायऱ्याचा आम्हाला भरत चव्हाण कुमटे त्यांच्याकडे आमची जुनी बैलं त्यांच्याकडे असायची. तर त्यांचं आम्हाला त्याच्याकडे आम्ही आता वरती गेलो तरी आम्ही त्याच्याकडेच वस्तीला जातो. त्याचा आम्हाला अचानक फोन आला, दादा अशा अशा मैदानाला पालायचे बैल हाना. तर आम्ही गेलो, त्याच्या घरी गेलो, तिथून पावती वगैरे फाडून गेलो होतो. अचानक गेलो तर पावती गाडी पण चांगली पळाली आणि पायरा अचानक 2 दिवसातच केला होता.
मित्रांनो, एक अचंब करणारी गोष्ट म्हणजे दादा स्वतः मुंबईवरची मुंबईचा जॅकी ड्रायव्हर घेऊन वरच्या मैदानाला गेलते ना, त्या ठिकाणी नंबर प्राप्त केला. काय सांगाल?
बैल आम्ही अचानक घेऊन गेलो, बैल आजारी होता, अचानक फोन आला, अचानक गेलो आम्ही. ड्रायव्हर असा घेऊन गेलो का आमचा ड्रायव्हरवरती विश्वास चांगला आहे त्या बैल पंकज ड्रायव्हरवरती, आणि त्या ड्रायव्हरवरती बैल चांगला बोलतो आम्हाला, त्याच्यावर विश्वास चांगला आणि बैल पण त्याच्या हातावर चांगला बोलतो आणि त्याच्या हातावर पळाला ना आम्हाला मजा वाटते. म्हणजे
याच्या अगोदर देखील तुम्ही एका मैदानात पळाला आणि एक नंबर केला, त्याच्याविषयी माहिती द्या.
आज त्याच्या आधी आम्ही खलदला शिवमल्हार केसरी होती, शिवमल्हार केसरीला बैलांनी आदातमध्ये एक नंबर केला होता.
आता कसं तुम्ही बोलले का घरच्या गाईचं आहे, त्याच्यामुळे थोडी शरीरयष्टी वेगळीच दिसते, काय सांगाल?
त्याची शरीरयष्टी बापावर गेले, मोठ्या लक्षाचा मुलगा आहे तो.
हा काय?
हां.
मित्रांनो, पाहू शकतात आज ज्याने त्या कालचा काल गाजवलेला मोठा लक्ष आज त्यांच्यानुसार त्यांनी हे केलेलं आणि खरोखर नंदी एकदम त्यांच्यासारखंच आहे. तसा मोठा लक्ष कसं मान खाली करून मालकाची मान वरती करायचा, त्याप्रमाणे आज त्यांनी काम करायला लावलेलं आहे.
आज त्याच्या बापाच्या काल भेटीला जायचा होता, आम्ही त्यांना फोन केला मैदानात ना, मैदान फायनल झालं ना, आम्ही फोन केला तर ते भाऊ बोलले का आज नका येऊ, कारण का 4 किलोमीटर आम्हाला रस्ता डायरेक्ट चिखलाचा झाला आहे ना, गाड्या फसतात आणि तुम्हाला 4 किलोमीटर पायी यायला लागेल, रात्रीचा टाईम होईल, तुम्ही येऊच नका, तुम्ही 1-2 दिवसात या. तर आमचा असं ठरलं आहे का 7 तारखेला तिथं बैलाच्या भेटीला जायचं.
मित्रांनो, पाहू शकतात त्यांनी मोठ्या लक्षाच्या भेटीसाठी 7 तारखेला जाण्याचं नियोजन केलं आहे.
बैल बैल जाणार होता भरपूर दिवस आधीच, बैलाच्या आजारामुळे आम्ही गेलो नाही, बैल लंपीचा त्रास होता बैलाला म्हणून आम्ही गेलो नाही.
दादा, आज बऱ्याच वर्षांनी तुमचा नंदी पलतोय, आज टॉपच्या गाड्या होतात. जेव्हा 2 नंबरचा पारितोषिक भेटला, खूप चांगला असतं हिंदकेसरी मैदान, म्हणजे बरेचसे हिंदकेसरी मैदान होतात, पलतात नंदी. तुम्हाला बरेचसे फोन देखील आले असतील, काय नियोजन शेट, काय कसं काय?
आता समोर 9 तारखेचा फॉर्च्युनरचं मैदान आहे, त्या मैदानासाठी काल बैलांनी 2 नंबर केला, पण आम्हाला जवळजवळ आज परत 50-60 फोन झाले सातारा भागातून, संभाजीनगर भागातून, आपल्या मुंबईमधून चांगल्या चांगल्या बैलांचे फोन झालेत.
हां.
पण आमचा पैरा आहे ना 99% झालेला जमा आहे, म्हणून आम्ही कोणाला सहसा हात बोलत नाही. पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला फोन केलेत, आम्हाला ज्याचे बैल चांगले वाटलेत प्रत्येकाला आम्ही बैल देणार, नाही देणार नाही असं नाही, देऊ बैल 100% देणार.
मित्रांनो, पाहू शकतात
काही वरच्या भागातल्या लोकांना पाहिजे असेल त्यांना पण देऊ, ज्याचा बैल चांगला त्याला पण बैल देणार.
मित्रांनो, कसा असतो ना, ज्या ठिकाणी शर्यतीमध्ये बैल पलतो त्याच्या मागचे पडद्याआडचे हिरो वेगळे असतात. त्यामध्ये धावणारे, त्याला कासरा धरणारे, त्याला सुट्टी करणारे, त्या गाडीवर बसणारे, पुढं जाऊन धरणारे वेगळे असतात. दादा, कोण कोण आपल्या नंदीला धरतो, कसं काय सर्व काय असतं?
आता नंदीची पहिली जी खरी मेहनत करणारा माझा भाऊ आहे मागं उभा आहे, परशुराम मसने, दुसरा भाऊ आहे रवी शेठ, म्हणजे मालकच बैलाचा. पण सकाळी उठल्यापासून बैलाच्या मागं असतात. सकाळी उठून 6ला बैलाचा शेणगोटा करणार, शेणगोटा केल्यानंतर बैल फिरून आणणार, त्याच्यानंतर बैलाचा सगळा दुपारचा खुराक बिराक काय असेल तर सगळा व्यवस्थित करून बैलाला पाणी विणी दवचल वगैरे करून पूर्ण मेहनत ते घेतात. मैदानाला जाताला तर सर्व आमची एवढी ग्रुपची पोरं आहेत, भाऊ झाला, जयेश झाला, आमचा एक मित्र अमर झाला शेलके, फोन केला सर्व येतात. सचिन भाऊ झाला, कुठं जायचा इथून घाटावर जायचा झाला तर जेवढी जेवढी पोरं आहेत स्वतःच्या गाडीचा खर्च करून पण अर्धी पोरं आमची मागून येतात, पण बैलासाठी सर्व जीवाभाव प्रेम करून येतात.
चालेल. तुम्ही ना बैलावर खूप मेहनत घेतायत. तुम्ही आता याला शिकवला कोणासोबत? आता घरच्या गाईच होता, म्हणजे मुंबईमध्येच तो राहिलाय वगैरे, तर त्याला तुम्ही कशी मेहनत घेतली त्याच्यावर ना, कुणाने कोणी कोणत्या नंदीसोबत राहून हा शिकला?
हा शिकला घरच्याच नंदीसोबत शिकला. इथं पहिले झोपून आम्ही फिरवायचो. आपला गोट्यात शंभू म्हणून बैल होता, आता त्याही त्यांच्या घरी नेला आहे. मंगेश गायकवाड यांचा शंभू आपल्या गोट्यात होता.
हम्म, हम्म.
तर दोन्ही एकत्र सेम याच उंचीचा बैल बारीक असताना इथून रोज झोपून फिरवायचो, त्याच्याबरोबर शिकला. पण आपण बैल घरच्या गाईचा असल्या कारणाने आपण लवकर झोपला नव्हता, फेरा नव्हता टाकला. तर आम्हाला आमच्या भाऊबंधांचा बैल आहे सावऱ्या, जे दीपक मसने त्यांचा गावठी बैल आहे, त्याच्यात आपण पहिला फेरा काढला होता गोडवांच्या फाटीला. त्या फेऱ्याला बैल एवढा पळाला होता तर लोक तिथं 2 लाखाला कोण मागत होता, कोण 2.5 लाखाला मागत होता. पण मला मला बैल विकायचा ना, माझ्या घरच्या गाईचा आहे, मला बैल विकणार नाही.
दादा, आता मुंबई बिनजोडमध्ये तुम्ही एवढा नियोजन केला, सर्व काय करतायत, पण तयारी करताना आता मुंबई बिनजोडचा माहेरघर म्हणून ओळखला जाणारा आपला रायगड पट्टा ना, त्यामध्ये शेलूमध्ये त्यामध्ये जुने छकडेश्वर आले, काय सांगाल त्याबद्दल?
आता शेलूमध्ये आमचे सगळे गावातले सर्वच बैला सोबत सर्वच असतात. जेवढे गावातले नामची चकडेवाले आहेत का नामची आमची माणसं आहेत सर्वच असतात. आमचा सचिन भाऊ झाला, हनुमंतदादा झाला, हरेश भाऊ झाला, तिकडनं 2020 ग्रुपची पोरं आहेत, काही तांबोली ब्रदर्सची पोरं आहेत, सगळी पोरं म्हणजे बैलाच्या बरोबर असतात. जीवाप्रेमी झाले म्हणजे प्रत्येक गावातले जेवढे बैल आहेत ना आमच्या जवळजवळ आमच्या गावात 50 वासरं आहेत, तेवढ्या गावातले जेवढी आहेत बैल कुठे जाईल, पालाला गेला का यूट्यूबला बघणार कोण कोण पाठी येतो, पण बैलावर सर्व गावातले सर्वच प्रेम करतात.
आता ना तुम्हाला पैऱ्यासाठी नियोजनासाठी खूप फोन येतात, जसे तुम्ही बोलतात का 9च्या पैऱ्यासाठी पण खूप खूप फोन आले.
कधी कधी कसं असतो आता बैलाचा एक पल दिसल्यानंतर लोक फोन करतात, पहिले पण तुम्हाला जी ज्यांनी साथ दिली त्यांना तुम्ही नक्की काय सांगा, संदेश द्याल?
100%. आता आमचा बैल खरावरती गेला तर आमच्या गावातला लुक्का बैल म्हणजे चांगला बैल गेल्या सीझनला चांगला टॉपमध्ये बैल पळला होता. त्याच्यामध्ये पहिली शर्यत आम्ही पळालो, नेरायला पळालो होतो. नंतर उसाटण्याला एक शिवशंभरवर आमची शर्यत झाली होती. तीच आमची म्हणजे पहिली शर्यत त्याची मोठी ती झाली होती. अर्ध्या अर्ध्या गोंट्याची शर्यत जमून झाली. ती शर्यत मोठी झाली ना, त्यांची गाडी पडली ना ती गाडी पाडली, तिथून बैल चर्चा झाला.
आणखी काय अजून याच्यासोबत भाऊ अजून कोण तयारीला आहेत का बैल तुमच्या दावणीत?
बैल एक आमचा छोटा शिव म्हणून वासरू आहे गोट्यात, तो एक आता आहे सध्या तरी व्यायाम त्याला दोघांना एकत्र चालू आहे.
हां, अजून दावणीमध्ये
सकाळी रोज झोपून आमची फिरवणी 2-4 किलोमीटर आम्ही जातो फिरवायला.
आता तुम्ही ज्याप्रमाणे बोलता का हा घरच्या गाईचा होता, तर गाय खिलार तुम्ही कुठून आणलेली ना, कशी काय खिलार गाय होते, कसं काय?
खिल्लार गाय आम्ही साताऱ्यावरून आणली होती. आमची 2017ला तुम्हाला बोललो बैल होती चिंट्या राजा सर्जा, ती बैल आम्ही सांभाळायला दिली होती. नंतर आम्ही नाद बंद केला तर त्यांना बोललो तर बैल विकून टाका. त्याही बैल विकली पण आम्हाला पैसे दिले नाही, आम्ही मागितले पण नाही. तर आम्हाला त्यांनी गिफ्ट म्हणून आम्हाला एक गाय दिली होती.
हम्म.
छोटी गाय होती एकदम, 7 ते 8-9 महिन्याची गाय असेल.
हम्म, हम्म.
ते आम्ही घर म्हणून आणली. तर ती मोठी झाल्यानंतर आम्ही तिला मोठा लक्ष दिला होता. पहिल्याच चाप्याला तिने आम्हाला हा बजरंग दिला आहे.
हम्म. मित्रांनो, कुठेतरी तिच्या रूपात एक लक्ष्मी लाभली आणि त्यांच्या घरी घरच्या गाईचा नंदी पळणारा झाला. कारण का मुंबईमध्ये ना बरेचसे नंदी आहेत, पण सगळे बाहेर ना, कुठल्याही घरच्या गाईचा एक पण नंदी आज मैदानात पळत नाही. काय सांगाल?
आम्हाला देवरूपाने पावला आहे बजरंग. त्याचं नाव आहे ना, तो जे हनुमान जयंतीला जन्मला आहे आणि देवरूपाने असा पावला आहे का तो आम्हाला प्रत्येक मैदानात जाईल तिथं गुलाल न लोकांची मनं जिंकतो, त्याच्यात आमचं मन समाधान होतो.
वरच्या मैदानाचा एखादा किस्सा वगैरे सांगायचा झाला तर, असं म्हणजे शर्यतीला गेलोय, एक बसलेत सर्व सर्व, आता चर्चा होते वरच्या मैदानांमध्ये, चर्चा होते आपल्या गावाची, आपल्या नंदीची, काय बोलाल त्याबद्दल एक किस्सा वगैरे?
आता बैल पलतो हा आपल्या बाबाच्या आणि गावाच्या नावाने पलतो.
हम्म.
तर कुणीही झाला बैल पलताना पाहिलं तर माणूस घेतो हा शेलूचा बजरंग आहे. तर गावाचं नाव प्रत्येक ठिकाणी म्हणजे गावाचं नाव पहिला निघतो, मग आपलं नाव निघतो. गावाचं नावही मोठा करतो, त्याच्या जोडीला आपलं नाव पण मोठा करतो.
मला माझ्याकडनं ना तुमच्या ह्या ग्रुपला खूप खूप शुभेच्छा असतील आणि अशीच प्रगती करत राहू आणि कायम टॉपमध्ये खेळत राहू. आज आपला मुंबई ज्याप्रमाणे बिनजोडला ओळखला जातो त्याप्रमाणे तीन फेऱ्या देखील आपला नंदी ओळखला जातो, त्याबद्दल सर्वांना अभिमान असतो. कारण का ज्या ठिकाणी काही लोकांचे कसे मुंबईला बैलं पळतात ते तीन फेऱ्याला पळत नाही ना, जे तीन फेऱ्याला पळतात ते मुंबईला पळत नाही, पण दादा तुम्हाला दोन्हीकडे पळणारा नंदी लाभला आहे.
100% तीन फेऱ्याला आम्हाला त्यांनी कधीच नाराज नाही केला.
गेला कधी कधी आमचा नियोजन चुकतो, कधी पायरा कमी होतो, पण आम्हाला त्यांनी गट 100% अंतरात काढून दिला. कधी कधी पायरा जर कमी झाला तर सेमीला दोन वेळ सेमी त्याचे उकले. पेडगाव हिंदकेसरीला एकदम फुटामध्ये, एक फुटामध्ये गाडी त्याची सेमीला पडली. आम्ही नाराज नाही झालो, कारण पहिला आम्ही पायरा आमचा होता दुसरा, ते आदल्या दिवशी पलवला त्याच्या बैला, त्या बैलाला मार लागला. मग मी अचानक रात्रीतनं पायरा गेला होता, तर सोनू शेटने आम्हाला सिकंदर म्हणून बैल त्याचा सोनू शेटचा तो बैल अचानक ते आम्हाला रात्रीतनं दिला होता. तर सेमीला पेंडिंग राहिली होती सेमी, निर्णय एवढा काटोकाट झाला होता.
हम्म. हम्म.
उगाच फुटभरात त्यांची गाडी लागली. आम्ही कोणाला काय बोललो नाही, दिला निर्णय दिला, विषय बंद.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये ना जेव्हा नंदी पलतो तर त्यासोबत ना प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्यासोबत राहणाऱ्या माणसांचा दृष्टिकोन वेगळा असतो. आज दादा देखील आहेत, दादा त्यांचं मत व्यक्त करतात. दादा, तुमची ओळख द्या आणि तुमचं एक मत व्यक्त करा.
माझं नाव रोहिदास सुरेश मसने. आमचा नंदी हा Suresh Krishna Masne SKM group Shelu या नावाने पलतो. त्याचं नाव बजरंग आहे. आणि त्याच्या मागं म्हणजे भरपूर आम्ही इथे तो त्याचा जन्म इथं झालेला आहे, त्याच्यामुळं भरपूर आम्ही मेहनत करून त्याला घडवलेलं आहे. आमच्या ग्रुपची जयेश मसने, भावेश कुंभार, विलास कुंभार, उमेश तरे, तांबोली, आमचे तांबोली तात्या, राहुल तांबोली, मंगेश गायकवाड, संतोष तरे, हे आमचा मोठा ग्रुप आहे. यांची सर्वांची मेहनत आहे आणि आम्ही सर्व मिळून त्याला घडवलेलं आहे. आणि जाईल त्या मैदानात तो आमचा म्हणजे नाव ठेवलेलं आहे. माझ्या पंजोबांपासून आम्हाला शर्तींची हौस होती. मी माझ्या पंजोबांना बघितलेलं आहे शर्तींना जाताना. तिथून आम्हाला त्याच्यानंतर बरीच वर्ष मधल्या काळात आम्हाला बैलच लागत नव्हता. त्याच्यानंतर हा बैल एक लागलेला आहे बजरंग म्हणून. कोरोनाच्या काळात माझे वडील गेले तेव्हा आम्ही एक घर रिकामं म्हणून एक गाय आणली छोटी, 17 महिन्याची कालवड होती ती. तेव्हा अचानक ती याच्यावर आली तर माझे मोठे भाऊ नरेश सुरेश मसने, ते कर्जत तालुका नेरळ मंडल अध्यक्ष BJPचे आहेत आणि पंचायत समिती सदस्य होते. त्याही किरण शेठ राऊत यांना फोन केला आणि असं असं सांगितलं, तर त्याही एक शब्दावर आम्हाला बैल दिला होता. आणि त्याच्या कृपेने म्हणजे गोराच झाला आम्हाला आणि तो लागला.
हां,
म्हणजे तो बिंजोडा असो, तीन मैदान असो, तीन फेऱ्याचा, सगळीकडं आहे व्यवस्थित म्हणजे चालतो. आणि त्यांनी काय जी हौस आहे आमची ती पूर्ण केलेली आहे आता. आणि माझ्या वडिलांचं नाव आणि गावाचं नाव दोन्ही वरती घेऊन चाललं आहे, त्याच्यात अभिमान आहे आम्हाला अजून.
त्याची एखादी आवडती सवय तुम्हाला?
त्याची आवडती सवय म्हणजे तो असं जवळ गेलो का तो मारायला धावतो, पण असं जवळ गेलो का लगेच प्रेमाने आमच्या जवळ येणार का मला खुरवाला फिरवा, हात फिरवा, हे करा.
चालेल.